नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये.
स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि शरीरासाठी गुणकारी असलेली आवळा कँडी. आवळा हा शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. आवळ्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसे ऍसिडिटीचा प्रॉब्लेम पण जातो. शरीरासाठी आणि डोळ्यासाठी आवळा खूप गुणकारी आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणामध्ये असते. सध्या हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामुळे काय होते, आवळे भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही अशा प्रकारे आवळा कँडी एकदा बनवून वर्षभर खाऊ शकतात. आपल्याला वर्षभर आवळे नाही भेटले तर आपण आवळा कँडी खाऊ शकतो. त्यामुळे घरच्या घरी अशा प्रकारे सोप्या सोप्या पद्धतीने आवळा कँडी कशी बनवायची आपण ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आवळा कँडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 500 ग्रॅम आवळे घेतले. शक्यतो फ्रेश आवळे बघून घ्यायचे अशा प्रकारे हिरवे. इथे आपल्याला आवळे छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यावर असलेली माती किंवा धूळ निघून जाईल. त्यानंतर 500 ग्रॅम साखर. आवळे जर 500 ग्रॅम असेल तर आपल्याला साखर पण 500 ग्रॅम घ्यायची आहे, म्हणजे सेम रेशो पाहिजे आपल्याला. अर्धा चम्मच मीठ, 1 चम्मच चाट मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच काळं मीठ, 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर, अर्धा चम्मच लिंबाचा रस. आवळा कँडी बनवण्यासाठी प्रथम आपण आवळे स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं. इथे पाण्याला छान उकळी आली. आता या स्टेजला आवळे यावर ठेवायचे आहे. त्यासाठी मी चाळणीमध्ये आवळे ठेवून घेतले, म्हणजे आपल्याला छान स्टीम देता येईल आवळ्याला. इथे जो देठाकडचा पोर्शन असतो तो आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आहे. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपण 15 मिनिटांसाठी आवळे स्टीम करून घेणार आहोत. इथे मी 15 मिनिटांपासून आवळे स्टीम करायला ठेवले होते. इथे आता आपले आवळे छान स्टीम झालेले आहे. तुम्ही बघू शकता आवळ्याला किती छान क्रॅक्स पडले. याचा अर्थ असा आहे की आपले आवळे छान स्टीम झालेले आहे. आता आपण हे आवळे थंड करून घेणार आहोत. आता इथे आवळे पूर्णपणे थंड झाले. आता आपल्याला आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये असलेले बी काढून टाकायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बी साईडला काढायचे आहे. आवळे चांगले स्टीम झाले की इझिली बी निघून जाते. आता राहिलेले सर्व आवळ्याच्या याच पद्धतीने बिया काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आवळ्यामध्ये असलेल्या सर्व बिया काढून टाकल्या आणि अशा पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता आपण या आवळ्याच्या पाकळ्या मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये स्टीम केलेल्या आवळ्याच्या पाकळ्या ऍड करून घ्यायच्या. इथे आपल्याला छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी टाकायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आवळ्याची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा किती स्मूथ पेस्ट तयार करून घेतली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. यामध्ये जर थोडे मोठे जाड कण राहिले तर तुम्ही याला चाळून पण घेऊ शकता स्ट्रेनरच्या सहाय्याने, पण इथे एकदम फाईन वाटलेलं आहे मी, त्यामुळे मला चाळायची गरज नाही.
आता आपण आवळा कँडी बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. इथे अजून आपला गॅस बंदच आहे. आता या स्टेजला आपण आवळ्याची पेस्ट यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये साखर ॲड करायची, लाल मिरची पावडर, काळं मीठ, चाट मसाला, मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता साखर ॲड केल्यामुळे काय होणार आहे, या मिश्रणाला छान पाणी सुटणार आहे. इथे आपल्याला मिश्रण आटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. आता इथे मी गॅस चालू केला. इथे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे मिश्रण आटून घ्यायचं आहे. त्यासाठी सतत हलवायचं, म्हणजे मिश्रण आपलं एकसारखं आटल्या पण जाईल आणि तळाला लागणार पण नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं मिश्रण पातळ झालं साखर ॲड केल्यामुळे आणि मिश्रणाला उकळी पण आली, तुम्ही बघू शकता. अजून आपल्याला हे मिश्रण 5 ते 6 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याची पुढची प्रोसेस करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे मिश्रणाला छान घट्टपणा यायला सुरुवात झाली. हे बघा, इथे आपली साखर पण मेल्ट झालेली आहे आणि जे साखरेचं पाणी सुटलं होतं ते आटायला सुरुवात झाली. हे बघा, मिश्रण घट्ट झालं. आता या स्टेजला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच पाणी ॲड करायचं. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर असलं की त्यासाठी 2 चम्मच पाणी ॲड करायचं. हे बघा, अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झाली. आता ही कॉर्नफ्लॉवरची पातळ स्लरी या मिश्रणामध्ये ॲड करायची. आता पुन्हा मिश्रणामध्ये ही स्लरी मिक्स करून घेऊया. हे बघा, कॉर्नफ्लॉवरची स्लरी मिक्स करून घेतली. आता या स्टेजला आपण लिंबाचा रस ॲड करून घेऊया, म्हणजे मिश्रणामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही.
पुन्हा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण छान शिजवणार आहोत. जोपर्यंत कढाई सोडत नाही मिश्रण तोपर्यंत याला घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी 7 ते 8 मिनिटं लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता मिश्रणाचं टेक्स्चर पूर्णपणे चेंज झालं. हे बघा, मिश्रणाने कढाई सोडायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं मिश्रण तयार झालं. आता तयार झालेलं आवळ्याचे मिश्रण एका प्लेटमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. तुम्ही ते ट्रे पण घेऊ शकतात किंवा कुठला डब्बा किंवा अशा प्रकारे प्लेट पण घेऊ शकता. इथे मी प्लेटला ऑइलने ग्रीस करून घेतलं, त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट केला आणि त्याला पण थोडंसं ऑइल लावून घेतलं. आता तयार झालेलं मिश्रण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण प्लेटमध्ये पसरून घेणार आहोत. हे बघा, आवळा कँडीचं मिश्रण अशा प्रकारे मी प्लेटमध्ये पसरून घेतलं. आता आपण ही प्लेट अशीच ठेवणार आहोत 1 तासासाठी. इथे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची नाही ही प्लेट. असंच रूम टेम्परेचरवर जरी सोडलं तर आपल्या आवळ्याची कँडी छान सेट होते. आता इथे आवळा कँडीचं मिश्रण छान थंड झालं, हे बघा, आणि सेट पण झालं. आता आपण आवळा कँडीचं मिश्रण डिमोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याच्या साईड लूज करून घ्यायच्या. इथे आपल्याला चाकूवर थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे. आता इथे एक पोळपाट घेतला. आता आपल्याला ही प्लेट यावर उलटी ठेवायची आहे. त्यानंतर प्लेटला एकदा टॅप करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्या आवळा कँडीचं मिश्रण डिमोल्ड झालेलं आहे. आता यावर असलेलं बटर पेपर काढून टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता तिथे आपली किती छान आवळा कँडी तयार झाली. आता आपण आवळा कँडीचे पीस कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे अशा प्रकारे स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचा पोर्शन साईडला काढून घ्यायचा. इथे चाकूला थोडंसं ऑइल लावलं की आवळा कँडीचे पीस कट करायला सोपं जातं. आता अशा प्रकारे एक स्ट्रीप घ्यायची, त्यानंतर अशी चौकोनी पीस कट करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपली आवळा कँडी तयार झाली. आता राहिलेले सर्व आवळा कँडीचे पीस याच पद्धतीने कट करून घेऊया. हे बघा, किती छान चौकोनी पीस तयार झाले. हे बघा, अशा प्रकारे मी आवळा कँडीचे सर्व पीस कट करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान चौकोनी पीस कट करून घेतले. आता आपण हे आवळा कँडीचे पीस पिठी साखरेने कोट करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर साखर फिरून घेतलेली आहे मी. खूप जास्त बारीक पावडर करून घ्यायचं नाही. आता यावर अशा प्रकारे साखरेचं पावडर टाकायचं. आता वरच्या साईडने पावडर टाकलेला आहे, सेम खालच्या साईडने पण टाकायचं. त्यासाठी आपल्याला आवळा कँडीचे सर्व पीस उलटे करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी दोन्ही साईडला साखरेचे पावडर लावून घेतलेला आहे. इथे आवळा कँडी मी डिश आउट करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान पिरॅमिड सारखं मी आवळा कँडी एकावर एक सेट करून घेतली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी खट्टी मिठी आवळा कँडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.